नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्राम. मित्रांनो, नेकनूरचा बाजार शूट करण्यासाठी आलो होतो, परंतु मित्रांनो अक्षरशः अशी परिस्थिती बाजारामध्ये खूप झालं, वीस ते पंचवीस बैल मोजून वीस ते पंचवीस बैल आहेत. काय व्हिडिओ बनवू आणि कसा बनवू? आता आपण थोडंसं व्यापाऱ्याला वगैरे बोलूया एक दोन, काय म्हणणं आहे नेमकं व्यापाऱ्याचं काय नाही, थोडी व्यापाऱ्याचं आपण म्हणणं घेऊया नेमकं बैल कशामुळे नाहीत बाजारात, काय नाही. आणि हे जे घरून किमती जे सांगतेत ना त्यांना बैल विकायचे नसते माझ्या हिशोबाने, कारण इथे बाजार इतके पडलेले, इथे गिराईक नाही बाजारात, काही नाही. आणि घरून आपण एखाद्याला पोस्ट केली, आता मी परवा पोस्ट केली, मला काही काही जण एक ऐंशी दोन लाख कुणी काही सांगते, त्यांना विकायचेच नाहीत बहुतेक. आणि आपण जर इथं पाहिलं तर इथं गिराईकच नाही मित्रांनो. आणि जे घरून हे फेकाफेकी करतात त्यांना बैल विकायचे, असा माझा एक अंदाज यायला लागला त्याच्यामधला. कारण की घरून मला मोठाले बैल पाहिजेत, कुणी दोन लाख सांगते, कुणी अडीच सांगते, कुणी तीन सांगते, कुणी एक ऐंशी सांगते. अरे सांगण्याला काही तुमच्या आहे का मर्यादा? इथं बैल कुणी विचारे ना तुम्हाला आणि काही किमती. चला भेटूया व्यापाऱ्यांना. कुठे गेले? ओ काय यांची किंमत काय?
किंमत त्यांची एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार. बर, यांची काय आहे?
काय म्हणले सर बोला ना.
इकडच्याची काय आहे किंमत म्हणलं?
कोणत्याची?
इकडच्या बैलांची पंच्याऐंशी हजार.
त्यांची पंच्याऐंशी. हे सर बाजार पडले, पहिले लाखाला भेटत नव्हते मागे, आता पंच्याऐंशी ला सत्तर ला मागायला लागली शेतकरी, साठ ला.
भाव पडलाय समजा,
लाईट पडा सर, बाहेरचे लोक येऊ द्या ना, तर गाड्या धाराधरी करायला यायची व्यापाऱ्यांच्या.
जास्त ताण व्हायला लागला समजा,
बजरंग दलवाले त्रास द्यायला लागले शेतकऱ्यांच्या जनावरांना, येऊन देणार बाजारात.
बजरंग दलवाले जास्त ताण द्यायला लागले.
हा, चांगले जनावर, शेतकरी जनावर बाजार धाराधरी करायला लागली. चालले म्हणले आता हे बोरे सर, आता हे आता शेतकऱ्याचे बोरे हे कोण आता कापायला जाणार?
नाही ना, हे कोण माल कापाय जाऊ शकत नाही ना.
आता हे कसं आहे, आता चांगले जनावराला धरायला लागली, गोऱ्याला धरायला लागली, हा, व्यापाऱ्याला येऊ देणार बाजारामध्ये, आडाआडी करायली गाड्या.
गोरे सध्या धरायले समजा. अच्छा, व्यापाऱ्याला बी ताण जास्त झालाय समजा,
हो, शेतकऱ्याला व्यापाऱ्याला कुणाला येऊ देणार बाजारामध्ये,
पोलिसाचा पण ताण आणि बजरंग दलचा पण, दोन्हीचा ताण चालू आहे सध्या.
सगळ्याचा विधान सर. हा, त्याच्यामुळे बाजार सगळी ठप झाली, बाजारात कोणी जनावर घ्यायला यायना,
आजचा नेकनूर बाजार काय म्हणतोय?
काहीच नाही सर. बघा ना बाजारामध्ये तुम्हाला बैल दिसते ते बघा तुम्ही बाजारातला हिडीव काढा. एक नंबरच्या बाजारामध्ये तुम्हाला माणसं दिसणार नाही आणि बैल दिसणार नाही, काहीच नाही राहिलं, मार्केट नाही राहिलं जनावरांना कोणी घ्यायना.
बैल दिसणार.
कोणी बैल आणले बाजारात तर कोणी विचारेना. आता चार चार हजार गाडीला भाडं देऊन बैल आणले बाजारामध्ये, ते काय करायचं, कुणाला द्यायचे बैल हे?
खरेदी विक्री पूर्ण ठप्प झाली समजा.
सगळे सगळे ठप झाले सर बाजारमध्ये, कुणी घ्यायना जनावरांना.
तर काय नेमकं याचं कारण काय काय सांगता तुम्हाला?
आता ह्याच्यामध्ये सर काहीतरी आता शासन निर्णय केल्याशिवाय नाही आता हे बाजार चालू होणार.
बाजार चालू होत नाही समजा, शासन निर्णय देत नाही तोपर्यंत.
हा, काय आडाआडी गाड्यांची शेतकऱ्याच्या मालाला धराधरी करायला लागली, जाऊ देणार बाजारामध्ये सगळ्याच.
सगळ्याच गाड्या धरायले उदाहरणार्थ.
त्याच्यामध्ये समजा जे आता आपण म्हणतो गाय जे आहेत ना, त्यांना गाय आपण समजा त्याला समजा ते मान्य हो, समजा गाय जाऊ नाही कुणाला,
हा, गाया जाऊ नाहीत कोणाला, गोवंश समजा वाचला पाहिजे.
हा वाचलं पाहिजे. पण हे बैल हे हे जनावर यांना नाही आडवाड.
बैल, म्हशी, गाया समजा वाचल्या पाहिजे,
हा, हे शेतकऱ्याचं सगळं ह्याच्यावर जीवन आहे सर. गाया जनावर हे खरेदी विक्रीवर ह्याच्यावर जर नाही झालं तर लो- शेतकऱ्याला खत आणायची सदा उद्याच्याला, पुन्हा पोरांची फीस भरायची ह्याच्यावर.
फी भरायची.
हा,
तर
देवाणघेवाण बंद झाली.
जेवण घेवणच सर बंद आहे सध्या बाजार,
देवाणघेवाण पूर्ण बंद झालेली बाजारामध्ये.
सगळे ठप झालेले.
बैल बाजार कमी झालेला आहे आज पूर्ण. अच्छा, तर पाहताय
गेल्या बाजारात जास्त होत.
ह्या बाजारात त्यापेक्षा कमी. आज अख्ख्या बाजारात बी मोजून पंचवीस तीस बैल नाहीत. तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो बाजाराची सध्या. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सरकारपर्यंत
बोला ना अण्णा काही, बोला की असं कसं का
बैल बाजार बंद झाला,
व्हिडिओ पोहोचला पाहिजे.
तुम्ही बघा ना, तुम्ही बाजारात बोला की जरा, हे चालू व्हिडिओ
देवाणघेवाण बंद झाली, देवाणघेवाण बंद झाली.
बोला की
फक्त गायाला बंदी करावं, बैलाला बंदी करू नये.
हा, बोला ना, उठून बोला जरा, उठून उठून बोला ना, बोला.
देवाणघेवाण बंद झाली, बाजार ठप झाले सगळे.
मग तुमचं समजा आता हे जे बैल खरेदी विक्री करतात ह्याच्यावर समजा तुमचा उदरनिर्वाह चालू आहे समजा.
चालू आहे उदाहरणार्थ ह्याच्यावर पुन्हा शेतकऱ्याची बी बैल जाऊन द्यायना,
शेतकऱ्याचे जाऊ देणार, व्यापाऱ्याचे जाऊ देणार,
जाऊन द्यायना आडवाडी. ठीक आहे, आम्ही गायाचं म्हणलं तर गायाला मान्य करतो, पण बैलाला आडवाडी नसाय पाहिजे ना.
बैलाला आडवाडवी.
त्याच्यामध्ये सर काय व्हायला पाहिजे लागलंय याच्यामध्ये, ते समजा जे जनावर चाललेत कदरला, ते जनावर तुम्ही अडवा ना बघून सगळं चेन शेनिशा करा तुम्ही, खरे चाललेत कुठं.
हा, शहानिशा करून समजा जनावर अडवाय पाहिजे.
हा, तुम्ही खरे जनावर कोणते समजा चालले तिकडे हे तुम्ही बघायला पाहिजे ना. ह्याच्यामध्ये चांगले बी धरायचे, तुम्ही बेकार धरायला लागले, मग ह्याच्यामध्ये काहीतरी हा तुम्ही खरं बघायला पाहिजे, खरे माणसं कोण आहेत बुवा, हे का- कापायला जाणारे कोणते जनावर हे धरा तुम्ही.
बेकार धरायला लागले दोन्ही जनावर समजा पकडायला लागले ते.
पण हे चांगले बैल बी धरायचे म्हणल्यावर सर असं नाही ना व्हायला पाहिजे याच्यामध्ये.
शेतकऱ्याचा पुरावा बघून तरी करा ना.
हा, आता तुमचे शेतकऱ्याचे समजा दाखले असते त्याच्यामध्ये कुठे हे असते तरी बी तुम्ही जनावर धरायचे गोशाळामध्ये सोडायचे, पण तिथं नेऊन बी जनावर त्या सर सोय नाही, तिथे बी सरी जनावर खायलाच नाही गोशाळामध्ये.
हो, असतेच ना. त्यांना तीनशे रुपये समजा दिवसाप्रमाणे पैसे लावतात ना.
ती गाडी धरल्यावर सर लय अवघड आहे त्याच्यामध्ये.
अच्छा,
बैल आपले बैलाचे आपले कोण तीनशे रुपये प्रमाणे पैसे घेतात साऱ्यांचे, गाडी सोडायची वेगळीच राहिली, ते जनावरांना चारा बी टाकत नाही.
गाडी सोडवायची वेगळीच. अच्छा, तर पाहता मित्रांनो, अशा पद्धतीत सध्या बाजारांचे हाल चालू आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे.
आणि बाजार लवकरात लवकर चालू झाले पाहिजे. चला, धन्यवाद. <clears throat> नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत नेकनूरच्या बाजारामध्ये. परंतु मित्रांनो, बाजाराची कंडिशन अशी आहे की मालच नाही बाजारामध्ये. हे पहा, पूर्ण मोकळा बाजार आहे, पूर्ण मालच नाही. एक मिनिटाचा देखील व्हिडिओ होणार नाही इतका. म्हणजे जर बैलाची माहिती सोबत जर घेतला तर एका एक दोन मिनिटात सध्या व्हिडिओ होणार नाही.
सांग, गप्पा हाण नको दुसऱ्या. पेड आणलं तर सांग.
पाहत आहे, अख्खा बाजार खाली आहे मित्रांनो. हा म्हशीचा बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो पलीकड, आणि गायाचा पण जरा बरा आहे. बाकी बाजारामध्ये काही मालच नाही आहे सध्या. पाहत आहे, माल पण नाही आणि गिऱ्हाईक पण नाही, दोन्ही नाही.